नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. रिपब्लिकन सेना धुळे जिल्हा अध्यक्ष समाधान बैसाणे यांच्या माध्यमातून मुलांना शिक्षण होत नाही या संदर्भात त्यांनी वारंवार जैन हायस्कूल या संदर्भात संस्थेविरुद्ध कंप्लेंट केल्यानंतर देखील कुठलीच कारवाई होताना दिसत नाही. या संदर्भात आज त्यांनी धुळे येथील गेल्या दोन दिवसापासून आमरण उपोषण सुरू केले आहे. लवकरात लवकर अशा संबंधित संस्थांवर कारवाई व्हावी यासाठी आज त्यांनी या ठिकाणी आंदोलन केले व यावेळी त्यांची प्रतिक्रिया.
नमस्कार, मी समाधान बैसाणे, रिपब्लिकन सेनेचा जिल्हाध्यक्ष धुळे. गेल्या बऱ्याच महिन्यापासून मी जैन हायस्कूलचा जो भ्रष्टाचार आहे तो बंद व्हावा यासाठी मी एक तीस जूनला मी आंदोलन देखील केलं. माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदनद्वारे मी सांग सांगितलं पण होतं का विजय पितांबर पाटील जैन हायस्कूलचे चेअरमन यांच्यावर तात्काळाने गुन्हा दाखल करा, कारण की गोरगरिबांचा जो पैसा आहे तो कोणाकडे नाही आहे, तर मुलांना ॲडमिशनबाबत खूप प्रॉब्लेम आहेत. वीस ते पंचवीस मुलांना यांनी ॲडमिशन दिलेलं नाही आहे, त्याचं कारण फक्त फक्त पैसा आहे. तर माझं असंच म्हणणं आहे की अशा मुजोर शिक्षणाधिकारी असतील, मुख्याध्यापक असतील किंवा चेअरमन असतील तर यांच्यावरती तात्कालीन गुन्हे दाखल करून यांची मान्यता रद्द करा. असे मोठमोठे जी आर देखील आहेत, पण त्याच्यावरती मी आज हे दुसरं आंदोलन लावलेलं आहे. आज माझा पहिला दिवस आहे आंदोलनाचा. हे सरळ तीन दिवस आंदोलन चालणार आहे इथे बैठकी. त्याच्यानंतर मी चार तारखेपासून सरळ भीक मागो आंदोलन चालू करणार आहे, कारण विजय पितांबर पाटील हा इतका भिकारचोट होऊन गेलेला आहे की त्याला पैशांची कमी पडलेली आहे, म्हणून गोरगरिबांकडून पैसे यांनी हिचण्याचे प्रयत्न केलेले आहेत. म्हणून असं शिक्षकांना आणि अशा चेअरमन आणि शिक्षकांना अधिकारीवर यांच्यावर तात्कालीन गुन्हे दाखल करून यांची शाळा मान्यता रद्द करण्यात यावी.
गरिबांच्या मुलांनी दहा ते वीस हजार रुपये कसे द्यायचे हा देखील मोठा प्रश्न आज जनतेसमोर आहे. या संदर्भात आज मी या ठिकाणी धरणे आंदोलन करत आहे असे देखील यावेळी प्रतिक्रिया देताना त्यांनी सांगितले.
स्कूलचे चेअरमन विजय पितांबर पाटील यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. चेअरमन विजय पाटील यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. जैन हायस्कूलवर कारवाई झालीच पाहिजे. जैन हायस्कूलवर कारवाई झालीच.
कॅमेरामॅन निलेश ढोलेसह जॉनी पवार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.